नमस्कार, मी मंजुषा, मनस्पर्शी कला क्रीडा प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलवर परत आपले स्वागत करीत आहे. आज नवरात्राचे नवरंग या विशेष उपक्रमामध्ये आज मी घेऊन येत आहे माता चंद्रघंटेला समर्पित एक छोटीशी आठवणी. आज नवदुर्गेचे रूप धारिले, आज नवदुर्गेचे रूप तिसरे, माता चंद्रघंटा धारण करीते. आज नवदुर्गेचे रूप तिसरे, माता चंद्रघंटा धारण करीते. धरातलावरी भक्त जनांचे संकट क्षणात हारिते. धरातलावरी भक्त जनांचे संकट क्षणात हारिते. निळा रंग साडीचा अंगी मातेला शोभते. निळा रंग साडीचा अंगी मातेला शोभते. सौभाग्याचे वरदान मी मातेला मागते. सौभाग्याचे वरदान मी जगदंबेला मागते. धन्यवाद. तर कशी वाटली ही आपल्याला आठवणी? आवडली असल्यास नक्की ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपले आपली प्रतिक्रिया नक्की द्या. तोपर्यंत धन्यवाद.